नमस्कार, Humas Kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी उमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी रेसिपी. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसात आपण सरबतं बघितले आहेत, परत मालवणाचे काही पदार्थ बघितले आहेत. आता बघूया जरा कैरीचे काही पदार्थ किंवा आजची जी रेसिपी आहे ती ह्या कच्च्या कैरीवरती आहे, कारण हे कच्च्या कैरी दोन आहेत माझ्या घरात आणि ह्याचं मला काहीतरी करायचं होतं. तर गोड मला मुरांबा वगैरे तर आमच्या घरात आवडत नाही, तर आपण करूयात छुंदा. तर कैरीचा छुंदा केला जातो बघा, गुजराती पदार्थ आहे, गोड तिखट आणि आंबट असा कैरीचा छुंदा असतो. तर तो कैरीचा छुंदा आज आपण बनवूया. तर आहे तर ह्यात जो कैरीचा छुंदा आपल्याला करायचा आहे त्याच्यासाठी आपल्याला जो थोडासा मसाला करूया आपण खमंगपणा येण्यासाठी. तर त्यासाठी मी एक चमचाभर घेतले आहे जिरे, चमचाभर घ्यायचे आपल्याला बडीशोप आणि आपल्याला मेथी दाणे थोडेसे अर्धा चमचाभर घ्यायचे. तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर एवढं साहित्य लागतं, तेल वगैरे काही लागणार नाही आपल्याला. तसं म्हटलं तर छुंदा हा गुजराती पदार्थ मी सांगितलं मगाशीच तुम्हाला, आणि तो पारंपरिक पद्धतीने जर केला तर तो 3 ते 4 दिवस उन्हामध्ये केला जातो. त्याला त्याचा पाक वगैरे आहे तो उन्हामध्ये म्हणजे असा बनवला जातो, त्याला गॅसवरती ठेवलं जात नाही. पण आपण इन्स्टंट असा छुंदा बघतोय, तर इन्स्टंट छुंदा, कारण सगळीकडेच ऊन येतं असं नाही, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये ऊन येतं असं नाही किंवा प्रत्येकालाच अंगण आहे असं नाही, अंगणात ऊन आहे आणि तिथं आपण करू असं पण नाही. तर सगळ्यांचा विचार करून आपण थोडंसं ही रेसिपी करूया आणि इन्स्टंट आहे त्यामुळं झटपट होणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा ह्या कैऱ्यांच्या साली काढून कैरी आपल्याला किसून घ्यायची आणि त्याही आधी आपण ह्या कैऱ्या धुवून घेतलेत, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. 10 मिनिटं पाण्यामध्ये ठेवलं होतं मी त्याला, चीक वगैरे धुवून घेतलंय त्याचा स्वच्छ आणि नंतर त्याला स्वच्छ पुसून घेतले. पाण्याचा थेंबही नको आहे आपल्याला, कारण छुंदा हा आपल्याला एक वर्षभर ठेवायचा असेल, एक 4-6 महिने ठेवायचा असेल तर त्याला पाणी नको आहे आपल्याला अजिबात. तर हे स्वच्छ पुसून घेतलेले आहेत आणि त्यानंतरच आपल्याला साल काढून त्याला किसून घ्यायचं आहे. चला तर आपण याची साल काढूया आणि किसून घेऊया. तर कैरीचा जो देठाकडचा भाग आहे तो आपण पहिल्यांदा काढून घ्यायचा असा. कैरी छान कठीण पाहिजे, अशी मऊ पडलेली कैरी नको. हे बघा, आणि अशी साल काढून घ्यायची त्याची.
तुम्हाला चाकूने जमत असेल तर चाकूने करा. तर बघा कैरीचे आपण साली काढून घेतलेले आहेत, हे बघा. आणि कैऱ्या अगदी ताज्या ताज्या आहेत. अशा पांढऱ्या खट्ट कैरी पाहिजे, अशी पाड लागलेली वगैरे कैरी नको. तर ह्या कैऱ्या आपल्या साल काढून तयार आहेत. आता आपण जे मेथी, बडीशोप आणि जिरे घेतले ते आपण भाजून घेऊया. एकत्र सगळं हे आपण भाजून घेऊया. थोडंसं गरम करून घ्यायचं आहे त्याचा खमंगपणा वाढण्यासाठी. आणि हे छुंद्यामध्ये छान लागतो मसाला. चला तर छान असं भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊया. चला तर हे थंड होतंय तोपर्यंत आपण कैऱ्या किसून घेऊया. आता आपल्याला काय करायचंय, हे खलबत्त्यामध्ये थंड झाल्यानंतर खलबत्त्यामध्ये असं ओबडधोबड असं ह्याला वाटून घ्यायचंय. आता खलबत्ता नाहीये तर फिर मिक्सरमध्ये मग फिरून घ्यायचंय जरासं. चला ते थंड होते तोपर्यंत काय करूया आपण, एक कैरी किसून घेऊया. तर हे बघा ही किसणी आहे माझ्याकडं, हे बघा. आणि जरा जाडसर असा जो किस पडतो त्या बाजूने आपण हे किसून घ्यायची कैरी, म्हणजे ती शिजल्यानंतर जास्त असा किचकट असं होत नाही, जास्त शिजल्यानंतर असा गिजगा होतो तसं होत नाही. तर चला कैरी किसून घेऊया आपण. तर बघा असा जाडसर असा किस पडतोय याचा, असं पाहिजे आपल्याला. चला तर मी कैरी किसून घेते सगळी. तर बघा कैरी आपली किसून झालेली आहे आणि हे पातेरे भरून एवढा किस निघालेला आहे. तर आपल्याला आता एवढी साखर किंवा एवढाच गुळ वापरायचा आहे एवढ्या कैरीसाठी. आणि कैरी आपली जास्त आंबट नाही आहे, गोडसर आहे जराशी. तर मी अर्धी साखर आणि अर्धा गुळ वापरणार आहे. तर जेवढी कैरी आहे तेवढंच आपल्याला साखर आणि गुळ वापरायचा आहे. तुम्ही नुसती साखर वापरा किंवा नुसता गुळ वापरा किंवा अर्धा अर्धा वापरलं तरी चालणार आहे. तर मी अर्धा अर्धच वापरणार आहे आणि थोडंसं कमी घालणार आहे गुळ किंवा साखर, एक पूर्ण एक भरून नाही घालणार आहे, कारण मला थोडासा आंबटपणा त्याला ठेवायचा आहे, जास्त गोड नको आहे मला. तर तुम्ही एवढं, तुम्हाला गोड आवडत असेल तर पूर्ण एवढं भांडं भरून साखर घालू शकता. चला तर सुरुवात करूया. आणि मी ती बडीशोप आणि जिरे मेथीची पावडर पण करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये.
चला तर सुरुवात करूया आपण छुंदा करायला. तर बघा, हा जो कैरीचा किस होता तो मी एका भांड्यामध्ये काढून घेतलाय. आता आपण घालूया याच्यामध्ये गूळ आणि साखर. मी दोन्ही मिक्स घातलेले. गुळाने छान कलर येतो आणि टेस्ट पण छान येते. हे मिक्स करायचे आपल्याला छान असं. आणि हे तुम्ही ओव्हरनाईट सुद्धा ठेवू शकता असंच, म्हणजे साखरेचं आणि गुळाचं पाणी सुटतं आणि किस जो आहे कैरीचा तो छान मुरला जातो. पारंपरिक रेसिपीमध्ये त्याला रात्रभर असंच ठेवलं जातं साखर आणि गुळामध्ये किंवा साखरेत किंवा गुळामध्ये. आणि नंतर ना 3 ते 4 दिवस त्या भांड्याला कापड असं सुती कापड बांधलं जातं आणि 4 दिवस असं उन्हामध्ये ठेवलं जातं. आणि 4 दिवसानंतर आपला छुंदा जो आहे तो तयार होतो. पण आपण इन्स्टंट तर बघा, कढई ठेवलेली आपण गॅसवरती आणि हे कैरीचं आणि साखरेचं जे मिश्रण केलेलं आहे गुळाचं ते आपण घालू याच्यामध्ये. आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याला छान असं पाणी पण सुटलेलं आहे बघा. जरा वेळ ठेवला आपण एक तासभर तर खूप छान पाणी सुटेल त्याला साखरेचं. तर चला आता गॅस मी चालू केलेला आहे, मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि साखर आणि गुळ वितळेपर्यंत त्याला छान असं आपण हलवून घेऊया. तर बघा त्याला पाणी सुटायला लागलेलं आहे. तर आपण जो मसाला आणि तिखट आणि मीठ घेतलेले आहे ते आपण घालू याच्यामध्ये, म्हणजे त्याच्याबरोबर ते छान शिजलं जाईल. आपल्याला पाक करायचा नाही आहे त्याचा, खूप चिकट असं करून घ्यायचंच नाही आहे. फक्त असं आपण गुलाबजामचा जसा पाक होतो पातळसर असं झालं की गॅस बंद करायचा आहे, नाहीतर मग खूप चिकट असं ते होतं छुंदा. तर बघा 1-2 मिनटं झालेली आहेत आणि छान साखरेचं पाणी वगैरे सुटलेले गुळाचं आणि छुंदा आपला त्या पाण्यामध्ये शिजतोय. गॅस मी मीडियम टू स्लो ठेवला, स्लो ठेवला तरी चालणार आहे. थोडंसं ते किस आहे तो शिजला पाहिजे त्याच्यामध्ये, कारण आपण त्याला मुरवत ठेवत नाही आहोत उन्हामध्ये. कलर किती छान आलाय बघा, मस्त अगदी. त्यासाठी बॅडगी मिरची किंवा काश्मीरी चिली पावडर वापरायची आपल्याला, मिरची पावडर कलरसाठी. आणि गुळाने पण छान कलर येतो, त्यामुळे गुळ अर्धा तरी गुळ वापरायचाच, फक्त साखरेत नाही करायचं. थोडंसं गुळ वापरला म्हणजे कलर पण छान येतो आणि टेस्ट पण खूप छान वाढते त्याची, चांगली लागते टेस्ट त्याची. तर आपल्याला ह्याचा आता पाक करायचा नाहीये, खूप असं घट्टसर नाही करायचे. तर बघा छुंदा आपल्या जवळजवळ तयारच आहे. हे बघा किती छान झालेलं आहे, मस्त अगदी. कलर तर किती छान आलेला आहे, मस्त.
एक काचेची बरणी तयार करून ठेवायची. छुंदा आपला तयार आहे. आपल्याला जास्त पाक करायचा नाही, मी सांगितल्याप्रमाणे. फक्त थोडंसं असं चिकट झालं, बोटाला आपल्याला असं चिकटपणा जाणवायला लागला की बंद करून टाकायचा गॅस, नाहीतर तो खूप घट्ट असं होईल ते. चला गॅस मी बंद केलेला आहे आणि छुंदा आपला तयार आहे. मस्त असा किती छान दिसतोय बघा, जवळून दाखवते तुम्हाला तरी. हे बघा गरम आहे अजून, छान झालेला आहे. मस्त चटपटीत तिखट आंबट गोड असा छुंदा तयार आहे. तर बघा आपला छुंदा आहे तयार, मस्त असा तिखट गोड आंबट असा इतका मस्त झालाय, छान झालाय. टेस्ट केलं मी आणि खूप खूपच टेस्टी झालेलं आहे अगदी. खूप वेळा आपल्याला जेवण अगदी नकोसं वाटतं, तर थोडंसं हे तोंडी लावायला असेल तर नक्की जेवण आपल्याला छान जाणार आहे. आणि मस्त असा छुंदा डब्यामध्ये देण्यासाठी, तोंडी लावण्यासाठी मस्त असा छुंदा नक्की करून बघा तुम्ही. इन्स्टंट आहे, लगेच होतो. आणि काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि मस्त तोंडी लावायला घ्यायचं आहे. हा छुंदा तुम्ही चपातीबरोबर खा, तोंडी लावण्यासाठी घ्या, डब्यामध्ये न्या, मस्तच अगदी होणार आहे. तर खूप छान झालेला आहे छुंदा आणि ह्या प्रकारे तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नवीन असेल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायचं आहे.